एकेकाळच्या उन्हाळ्यामध्ये त्या गावाकडे आल्या आणि मग पंधरा दिवस आमच्या घरी राहिल्या आजी. माझा त्यांचा लळा लागला थोडा. त्याच परिस्थितीत गावाकडं पुढच्या शिक्षणासाठी पाच किलोपर्यंत किलोमीटर पर्यंत कुठली शाळा नव्हती आणि मी थोडा बालपणी आचपळ किंवा मग ते कुठेही घुमक्कड असा होतो, कुठेही फिरायचो आणि घरच्यांना ती चिंता वाटायची. मग याला कुठेतरी चांगल्या शिक्षणाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे म्हणून मला आजीसोबत पाठवलं. मग आजीसोबत मी फक्त एक महिन्याच्या उन्हाळी सुट्ट्यासाठी आश्रमात आलो. परंतु आश्रमात एवढे मोठे मुलं होते की त्या मुलांमध्ये मी कधी मिसळून गेलो आणि कधी तिथं तिथला झालो काही कळलं नाही. पुन्हा घरच्यांनी पाठीमागून माझी टीशी पाठवून दिली, हेही माझ्या लक्षात आलं नाही. आणि असं करता करता मी आश्रमवासी झालो. माझा संकल्प दिला नाही किंवा मी पहिल्यापासून काही संकल्पित नाही, हा केवळ योगायोग आहे. हा योगायोग मी नंतर समजून घेतला आणि म्हणून मी इथपर्यंत हा निर्णय घेतला. दहा सातवी पासूनच पुढचं शिक्षण सगळं आश्रमात झालं. दहावी झाली, बारावी झाली. बी ए नंतर कदाचित शिक्षण म्हणजे आश्रमात राहून बी ए होणारा मी पहिलाच होतो. परंतु त्यावेळेसचे आदरणीय मोठे बाबा यांनी सुद्धा ती परवानगी दिली आणि या कामामध्ये जर शिक्षणाचं हे झालं असेल तर माझे गुरुवर्य महंत जायराज बाबा यांच्यामुळं शिक्षण आणि शिक्षणामुळं मी इथपर्यंत येऊ शकलो. मग शिक्षण झालं, शिक्षणानंतर एम ए एम फिल झालं, पीएचडी झालं. पीएचडी नंतर महाविद्यालयात नोकरी करण्याची ऑफर आली किंवा मला संधी प्राप्त झाली. मग मी गुरुबांना विचारलं की मी असं नोकरी आहे, मी करू का? मग गुरुबा म्हणले तुझी इच्छा आहे तर कर. आणि मग थोडस बाहेरून फिरून यावं, फिरून यावं हे फार वरवरचा शब्द आहे, पण आतल्या गोष्टी फार वेगळ्या होत्या. त्या आतल्या दोन तीन गोष्टी सांगण्याची माझी इच्छा आहे. माझं जे बाहेर फिरून येऊन वयाच्या चौवेचाळीस पर्यंत आता मी पुन्हा तिथं आलो की तिथून मी बाहेर निघलो होतो, पण या प्रवासात काय झालं आणि कशासाठी मी बाहेर आलो हे माझ्या पुढच्या सहकारी तुमच्या सध्या समोर आहेत का हे माझे पुढचे सहकारी आणि त्याच्या पुढच्या नंतरचे येणारे जे पंथातले मुलं आहेत त्यांच्यासाठी हे फार महत्वाचं आहे. संन्यास पहिली गोष्ट की ही परंपरेनं घेण्याचा विषय नाही. संन्यास ही परंपरा होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस संन्यास ही परंपरा होत असेल तर मग काहीतरी मृत गोष्टींना आपण पकडून धरतो असा त्याचा अर्थ होईल. ज्यावेळेस परंपरेने एखादी गोष्ट येते त्यातला जिवंतपणा हळूहळू संपत चाललेला असतो. संन्यास हे नवीन लावलेलं रोपट नवीन लावलेलं रोपटं आणि त्याला असे सुंदर फुलं यावेत, छान फुलं यावेत, ही अशी संन्यास प्रक्रिया आहे. महावीरांच्या वडील किंवा महावीरांच्या पाठीमागं कुणी संन्यासी गुरु नव्हते, बुद्धांच्या पाठीमागं कुणीही संन्यासी गुरु नव्हते. ज्यांनी ज्यांनी संन्यास घेतलेले आहेत त्यांच्या आतून कुठेतरी ते बीज उगवलेलं आहे की मी आता संन्यास घेतला पाहिजे. ही प्रक्रिया प्राप्त होणं किंवा ही प्रक्रिया पूर्ण होणं मला वाटतं संन्यासासाठी फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. अन्यथा संन्यासाचं थोडस पूर्वी कधीतरी एकदा कोणत्या तरी ठिकाणी, मला आठवत नाही, परंतु आदरणीय महंत बाबुळगावकर बाबा बोलले होते की तुम्हाला रस करायचा तर थोडे पक्के आंबे घ्या, आंबे थोडे बघून घ्या, कच्च्या आंब्याचा तुम्ही रस करायला गेला तर ते रसही होणार नाही, त्याचं तिसरंच काहीतरी पण होईल. आणि मग त्यावेळेस मलाही वाटायचं की मग माझं पण तर होणार नाही. हे सत्य आहे, मी या गोष्टीवर विचार केलेला आहे की मग मी पण तर होणार नाही. मग असं करत करत मग काय पुढच्या गोष्टी आहेत. त्यावेळेस आश्रमात असताना तत्कालीन प्रथा, तत्कालीन विचार पटायचे नाहीत. माझ्या संन्यास, माझ्या पुढं काही माझ्या दीक्षित लोकांची ज्या विचारसरणी किंवा जी घुसमट होते, जी कुचंबना होते, त्या कुचंबना पाहावायची नाही, ती लक्षात यायची की ही कुचंबना आपल्याला सहन होणार नाही, मग त्यापेक्षा आपण आपला मार्ग निवडला पाहिजे. त्यातला दुसरा एक गोष्ट पुन्हा, मी ते पत्र पाठवलं नाही, परंतु माझ्याकडे लिहिलेलं पत्र आहे. मी दहावी झाल्यानंतर माझ्या मोठ्या भावाला पत्र लिहिलं होतं. विवेकानंदांचे विचार ऐकून, विवेका विवेकानंदांचा विचार ऐकून मी प्रेरित झालो आणि मग पत्र लिहिलं होतं की मी आता मोक्ष प्राप्तीच्या दिशेने जाणार आहे आणि मग आता माझी पुढची दिशा ही मोक्ष वयाच्या सोळाव्या वर्षी. आणि परंतु पुन्हा माझ्या मनात विचार येतो की मी माझ्या मोक्ष प्राप्तीला निघालो, मी माझा वैयक्तिक विचार करतो, परंतु मग ज्यांनी मला जन्म दिला, ज्यांनी मला लहानसं मोठं केलं, ज्यांनी ज्यांचे माझ्या आयुष्यावर उपकार आहे, मी त्यांच्यासाठी काही करावं की नाही, म्हणून मग मी थांबलो आहे, मी काय करावे, कृपया मला मार्गदर्शन करावे. ते पत्र मला पाठवण्याची हिंमत झाली नाही, ते मला अजून मी माझे मधुभाऊ मोठे म्हणजे वडील पितृतुल्य माझे बंधू, त्यांच्यासाठी ते पत्र अजून सांभाळून ठेवलेलं आहे. हे पण एक खराच विचार आहे. आतापर्यंत मी दीक्षेसाठी थांबलो, त्याचा एक विषय होता की माझ्या आयुष्यात इथपर्यंत येताना ज्या ज्या लोकांचे मी ऋण घेतलेले आहेत ते ऋण मी इथून फेडून जावे. मी इथून जाताना या या ठिकाणावरून जाताना माझे ऋण मी घेऊन जाऊ नये. पहिलं ऋण आहे वडिलाचं, पुन्हा आहे आईचं, गुरुचे, मित्राचे. हे ऋण इथल्या इथं पूर्ण करून त्यांना नमस्कार करून आपण जसा निरोप घेतो तसं या या तलावावरून निरोप घ्यावा, असा जीवनाचा शेवट व्हावा अशी माझी इच्छा होती. आणि त्यामुळं आतापर्यंत थांब थांबावं लागलं. मी वैयक्तिक जीवन घेऊन माझं माझं हे करून, परंतु हे करत असताना माझे वडील आहे, वडिलांचं ठीक आहे, ते संसारिक त्यांनी हे केली, पण सर्वात महत्वाचं ही गोष्ट बाकीच्यांनी पण लक्षात घेतली पाहिजे.
कुठलंही असं रक्ताचं नातं नाही, परंतु गुरु आपल्या शिष्यांना स्वतःच्या मुलाच्याही पलीकडे जपतात. मला माझं आठवतं की सातवीला असताना माझे गुरु महंत जायराज बाबा, हा मुलगा खेड्यातला आहे, याला रोडवर चालण्याचं माहित नाही जास्त, सायकलवर स्वतः त्यांनी जिल्हा परिषद शाळेत सोडलेला आहे. त्यांची ती जी जपण्याची भावना आहे ती मी तशीच जपून ठेवलेली आहे अजून. आणि त्या त्या क्षणांचे ऋण मला फेडता आले पाहिजे. हे ऋण जर मी फेडले कदाचित पुढचे गुरु आणखी त्या शिष्यांना जीव लावतील आणि त्या शिष्यांमध्येही तो संस्कार रुजेल. ही गोष्ट थांबण्याची एक कारण आहे माझी. दुसरं एक आहे, मला आश्रमात असतानाच स्वातंत्र्याचं महत्व कळालं आणि स्वामींनी स्वातंत्र्याचं महत्व सांगताना त्याच्या मोक्षासाठीची त्याची तुलना केलेली आहे. प्रतिशब्द मोक्षासाठी वापरलेला आहे. मोक्ष आणि स्वातंत्र्य हे एक सांगितलेले आहे. मग स्वातंत्र्य कोणतं? मग त्यावेळेस तर स्वातंत्र्य वेगळं वाटायचं, पण त्याच्यातलं एक स्वातंत्र्य आपण हेही घेतलं पाहिजे. यावर का विचार करतात आता? हे पहा, मी आचार्यगणांना मी माफी मागतो, एवढ्या वर्ष बाहेरच्या जगात राहिल्यामुळे थोडेसे प्रोटोकॉल माझ्याकडून चुकतील, मला क्षमा करा. आर्थिक स्वातंत्र्य हा सुद्धा एक फार महत्वाचा विषय आहे. सामाजिक स्वातंत्र्य आहे, शारीरिक स्वातंत्र्य आहे. हे हे स्वातंत्र्य म्हणजे बाकीचे स्वातंत्र्य नंतर बघू की अमूर्त जे दिसतच नाही, पण हे प्रत्यक्ष दिसतात जे समोर आहेत त्या स्वातंत्र्यावर आपला विचार झाला पाहिजे. मी संन्यासी होणार, मी माझ्या अध्यात्मामध्ये पुढे चालणार आणि हे माझं अध्यात्म कुणाच्या दानावर किंवा कुणाच्या मदतीवर अवलंबून असेल, एवढा पंगू असताना मी कसा पुढे जाऊ शकेल? अध्यात्म निर्णय हा माझा वैयक्तिक आहे, मी माझ्या जबाबदाऱ्या वैयक्तिक पूर्ण करील आणि मी अध्यात्माच्या मार्गावर पुढे चालेल. तो माझा मार्ग आहे, त्यावर कुणाचेही आक्षेपाचे किंवा कुणीही हस्तक्षेप करण्याचे काही कारण नाही, कारण मी त्याचा स्वतः मी क्रिएटर आहे, मी त्याचा निर्माता आहे. ही गोष्ट एक समजून घ्यावी पुढच्या पिढीनं. मला असं वाटतं की संन्यास घेऊन आर्थिक परावलंबन हे आपल्याला फार कमकुवत करणार नव्हे, आतून पोखरणार आणि आपलं तिसरंच काहीतरी करणार आहे. जे आपण करायला निघालो की मी एक संन्यासी म्हणून मला ज्या मार्गाला जायचंय तो नाही जाणार, ते पुन्हा पाच दहा वर्षानंतर जर आत्मपरीक्षण केलं तर ते हेही नसणार आहे आणि तेही नसणार आहे. मी कोण काय होता सतू काय झाला सतू, की ही वेळ आणि पुन्हा नंतरचे दुःखी चेहरे मला दिसतात हो, मी अनुभवले, मी पाहिले. मला कोणावर टीका करायची नाही, मला कोणाचे वाबळे काढायचे नाही, माझा तसा स्वभाव नाही, माझी तशी प्रकृती नाही. मी फार सरळ साधा आणि स्वतःपुरता आनंद शोधणारा, दिवा घेऊन माझा कंदील माझ्या हातात आहे, दोन पाऊल पुढे गेलं तर दोन पाऊल पुढे उजेड दिसतो, तसं आपलं चालायचं, फार मोठी काही गोष्ट नाही.
पुन्हा मला माझ्या पुढच्या पंथातल्या माझ्या मित्रांना जे दीक्षार्थी बाकी आहेत त्यांना सांगायचंय, मला त्याही काळात वाटायचं की पैसा पाहिजे, पैसा असला पाहिजे, पैशानं कामं होतात, पैशाशिवाय काही सुद्धा होत नाही, पैशाशिवाय जीवन चालत नाही. पण मग आता या स्टेजला मला असं वाटतं की खरंच पैसा दुय्यमच आहे. पैसा प्राप्त झाल्यानंतर मला वाटतं की पैसा दुय्यमच आहे. हे आहे आंबा पिकणं, याला म्हणायचं आंबा पिकला. आता मला दोन अडीच लाख रुपये पगार आहे, मला माहित नाही, आमचे सचिव साहेब पाठीमागे आहेत, मला माहित नाही मला पगार किती आहे, पण आता त्याचं मूल्य वाटत नाही. आणि ईश्वरी मार्गाकडे जाण्यासाठी किंवा अध्यात्माकडे जाण्यासाठी पैसा हा मॅटर नाहीये, परंतु डोक्यातला पैसा निघाला पाहिजे. डोक्यात जर पैसा असेल तर मग पुढचे सगळे गतिरोधक आहेत, ते गतिरोधक पार करणं अवघड आहे. या दरम्यान ज्योतिषशास्त्र, योगशास्त्र यांचा योग आला. यांना कधीही मी प्रोफेशनल किंवा व्यावसायिक स्वरूपानं बघितलं नाही. महानुभाव म्हणजे आश्रमात असताना मग हे खरंच काही असं असतं का, हा पण एक मुद्दा आहे बरं का. खरंच जीवनात असं काही असतं का की मी दुसऱ्याचं काही सांगू शकतो? कारण या या थीमवर बाकी बऱ्याच गोष्टी अवलंबून येतात. मी दुसऱ्याचं काही सांगू शकतो, ज्याचा अनुभव नाही, जो माहित नाही, त्याच्या जीवनातले प्रसंग मी सांगू शकतो, हे होऊ शकतं का असं मला वाटायचं. आणि मग मी कुंडलीचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू केला. एक दोन वर्ष गेले, त्याच्यात ज्योतिष प्रवीण, ज्योतिष प्रज्ञ, ज्योतिष विशारद असल्या डिग्र्या मिळाल्या. आणि नंतर नंतर माझ्या लक्षात यायलं की हा प्रकृतीचा मॅटर खूप वेगळा आहे, आपण जसं समजतो तसं नाहीये. मी सांगतोय एखादी पत्रिका बघतोय आणि त्याला सांगतोय की अरे तुझं वैवाहिक सौख्य धोक्याचं आहे, आणि तो म्हणतो हो ना सर, मी त्यातच परेशान आहे. हे काय प्रकार आहे? मी सांगतोय की तुझा डावा हात दुखतो, तो म्हणतो हो दोन वेळेस ऑपरेशन झालं. त्याला उजव्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, हो डॉक्टरने सांगितलं त्याच्यामध्ये काळा डाग आलाय. ते अनेक प्रसंग झाले. पाच हजार पत्रिका मी पूर्ण बघितल्या, पाच हजार लोकांच्या आयुष्याचे गणित मांडले, बरेच गोष्टी सत्य झाल्या. पण यावरून एक गोष्ट मला वाटते की जर पत्रिकेत हे मला आधीच सांगता येतं तर आपलं आयुष्य पूर्वनियोजित आहे. अभ्यासातून तसं म्हणावं लागेल की आपलं आयुष्य पूर्वनियोजित आहे. मग मी जे करतो म्हणजे फार मी कुठला चौधरी आहे किंवा मी माझ्यात फार दम आहे, मी फार काही करू शकेल, ही भावना संपली पाहिजे. काही अर्थ नाही त्या भावनेत, कारण माझ्या जीवनाचा मुख्य प्रवास हा प्रकृतीनं आधीच ठरवलेला आहे.
मी ज्या लोकांना मी सांगितलंय की तुझ्या लग्नाचे असे असे प्रॉब्लेम आहेत, तू सांभाळून राहा पुढच्या एक वर्षात, त्यांनी पुढच्या सहा महिन्यात त्यांचे घटस्फोट झाले. या मुलाला सांभाळा, हा आत्महत्या करेल, ते एक महिन्यानंतर फोन आले की ते असं असं झालं. काही साक्षीदार आहे. आता गणेश मंत्री सर आहेत. एका स्त्रीच्या गर्भाशयातली अडचण आहे, ती ऑस्ट्रेलियाची आहे आणि मी इथून सांगितलं की बाबा असं अशी अडचण आहे, तिथं त्यांनी ते हे झालं आणि त्यांचे ते दोन वेळेस त्यांचे काय प्रॉब्लेम ते, म्हणजे हे समजून घ्यावं की पूर्ण आयुष्य हे पूर्वनियोजित आहे. मग आपण स्वतःला फार तुर्रम खा समजून घ्यायची गरज नाही ना आपल्याच्यानं काही होऊ शकतं ना आपल्याच्यानं काही आपल्या करण्यासारखं आहे. आपला आपला चांगुलपणा जगावा, जपावा, आपले चांगले विचार सोबत घ्यावं आणि जीवनाचा जो उद्देश आहे की जसे तुम्ही जन्माला आले तसेच पुन्हा व्हा आणि इथून चालते व्हा. बिलकुल निरंग अगदी आता असली जी सांगितलेली आहे ती त्याच अनुषंगानं आहे. पुढचा माझा गोष्ट आहे, ज्यावेळेस नंतर आश्रमातून निघाल्यानंतर अध्यात्माची ओढ, संन्यासी लोकांचे संस्कार, परंतु हीही प्रवृत्ती नाही की मी इकडे जाईल आणि तीही प्रवृत्ती नाही की तिकडे जाईल. पण या दरम्यान काही आध्यात्मिक विचारांचा स्पर्श झाला. प्रथम आहे आचार्य रजनीश यांच्यामध्ये पण वाचन झालं. त्याच्यानंतर हु I am he concept घेऊन ज्यांनी काम केलेलं आहे ते आदरणीय महंत महर्षी रमण, त्याच्यानंतर श्री अरविंदो ज्यांचा पूर्ण प्रवृत्तीचं समर्पण भावाबद्दल आहे, रामकृष्ण परमहंस, स्वामी नित्यानंद, हिमालयात ज्यांचं वास्तव्य आहे ते महावतार बाबाजी, लाहिरी महाशयजी, या सगळ्या प्रवाहांचं सगळ्या प्रवाहांचं ज्या वेळेस निरीक्षण किंवा त्यांच्या प्रॅक्टिस झाल्या, मी त्यांना प्रॅक्टिस म्हणतो, साधना शब्द थोडा उगाच वाटतो, प्रॅक्टिस. आणि या प्रॅक्टिस नंतर लक्षात आलं की या बाहेरचे प्रवाह हे फक्त चित्त वृत्ती निरोध इथपर्यंत कार्य छान करतात. चित्तवृत्ती निरोध इथपर्यंत कार्य करतात किंवा त्यांचं ध्येय तेच आहे. आणि नंतर महानुभाव संप्रदायाच्या अभ्यासानंतर लक्षात येतं की खरं अध्यात्म तिथून सुरू होतं. चित्तवृत्तींचा निरोध इथपर्यंत बालवाडी, अंगणवाडी, एल के जी, युकेजी पर्यंत आपला खेळ होतो. पण जिथं मोक्षप्राप्तीची वाट तिथून सुरू होते त्या चित्तवृत्ती निरोधानंतर सुरू होते. आणि नंतर ज्या वेळेस कळलं, जे पहिले आश्रमात असताना जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वृक्ष वृक्ष वाटायचे त्यांचा ओलावा हे सगळे बाहेरचं वाचल्यानंतर लक्षात आलं. हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि बऱ्याचदा म्हणजे महानुभाव आश्रमात आम्हाला देवपूजेला बसायचं जीवावर यायचं.
सकाळी उठायला जीवावर यायचं, परंतु आता कधी कधी एकांतात स्वामींच्या लीळा आठवल्यानंतर रडू येतं, हे सुद्धा सांगावं लागतं. हे हे वयाचा परिणाम म्हणता येईल की मग बाहेरच्या या गोष्टींचा हे आहे, परंतु ही एक गोष्ट आहे की बाहेरच्याही विचारांचा थोडा स्पर्श आपल्याला असला पाहिजे. आपल्या संन्यासी वर्गांना जसं आपण अध्यात्माचं किंवा ब्रह्मविद्येचं शास्त्र शिकवतो, ब्रह्मांड कसं तयार होतं आणि ब्रह्मांडाचा विलय कसा होतो हे जसं आपण शिकवतो, तसंच आपल्या पंथातल्या विद्यार्थ्याला ब्रह्मांडासोबतच एखादी गाडी कशी तयार होते, एखादा विद्युत कशी तयार होते, हे ह्या ज्या विज्ञानाच्या गोष्टी आहेत ह्याही माहीत असणं तितकंच महत्वाचं आहे. शरीराचे जे गोष्टी आहेत, मेंदूचे कार्य आहे, शरीराच्या अवयवांचे आहे, ॲनाटॉमी आहे, याही गोष्टी तेवढ्याच म्हणजे जे जे ज्ञान पंथीय किंवा जे ब्रह्मविद्येचं तेच ज्ञान बाहेरचं पण मिळावं हे सुद्धा अपेक्षित आहे. पुढचं ते त्यांनी जर लक्ष दिलं तर फार चांगलं होऊ शकतं. आणि शेवटी जाता जाता मी एक आभार मानू इच्छेल की ज्या आता वडील दिवंगत आहेत, वडील नाहीत, कैलासवासी बाळकृष्ण दादा, सध्या माझ्या आई आसराबाई आणि माझे नातेवाईक, माझे बंधुवर्ग, मी यांचे स्पेशली आभार मानेल की त्यांनी मला या दीक्षेसाठी परवानगी दिली, आईची परवानगी दिली, आईने परवानगी दिली. आणि माझे दुसरे जे आहेत मित्रवर्ग, कोणी म्हणतं की मित्र दोस्तों में जिंदगी, काय वाक्य आहे ते, जिंदगी में दोस्त हो या दोस्तों में जिंदगी हो, हा मला असं वाटतं की दोस्ती जिंदगी है. जे नाते ईश्वर द्यायचं विसरून जातो ते मित्राच्या रूपाने मिळतात म्हणे, परंतु मला काही अनुभव असे आले की जिथं कुठं कमी पडतं तेव्हा ईश्वरच मित्राच्या रूपाने येतात. मैत्रीबद्दल जे आतापर्यंत थांबण्याचं जे कारण आहे ते एक मैत्री सुद्धा आहे, त्याच्यात माझी खूप म्हणजे गुंतलेलं आहे. या मित्रांचे सुद्धा मी आभार. आणि पुन्हा एकदा व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संत महंत यांना मी पुन्हा प्रार्थना करतो की माझ्या संन्यास्त जीवनासाठी त्यांचं शुभचिंतन असावं, पुन्हा आध्यात्मिक संसार माझ्याकडून निर्माण होऊ नये किंवा मी त्याच्यात गुंतू नये, यासाठी माझ्यासाठी शुभचिंतन करावं. माझ्या सर्व मित्रवर्गांना, नातेवा नातेवाईकांना पुन्हा एकदा प्रार्थना की शुभचिंतन असू द्यावं, मला शुभेच्छा द्याव्यात. सर्वांचे आभार व्यक्त करतो. दंडवत प्रणाम.